मी स्पष्टच बोलतो. आज हा नाव माझं नाव रणजित एकनाथ निंबाळकर. खऱ्या अर्थानं अलीकडच्या 8-9 महिन्यामध्ये मी या बैलगाडी क्षेत्रात आलो. म्हणजे तुमच्यासाठी मी नौकाच आहे. माझ्या पुढं जे बसलेले आहेत, माझं जेवढं वय आहे त्याच्यापेक्षा जास्त अनुभव आहे. जसं आनंदप्पा मला त्या दिवशी वाठारच्या मैदानात म्हटले, तुमचं जेवढं वय आहे तेवढा माझा अनुभव आहे, पण मी कमी दिवसात जास्त धडे शिकलोय. तास झाल्यात म्हणजे तेच की आप्पांचा जो अनुभव आहे तर त्याच्या पुढे आम्ही काहीच नाही. आणि मी कमी दिवसात जास्त शिकलोय असं मला वाटतं, कारण अलीकडच्या 8-9 महिन्याच्या कालखंडामध्ये तुम्ही बैलगाडी मालकांना, प्रेक्षकांना जे मला प्रेम दिलं त्या प्रेमामुळेच आज मी उभा आहे. याच्यात सगळ्यात जास्त श्रेय भैयांचे, कारण भैयांचा मी 61 लाखाला बळी घेतला नसता तर महाराष्ट्रात मी काही ट्रेंडिंगला आलो नसतो. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं सुरुवात तिथून झाली. आजचं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं हे सर्वसाधारण सभेचं व्यासपीठ आहे. त्या व्यासपीठावर खऱ्या अर्थानं मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल समस्त अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं मी आभार मानतो आणि माझ्या बोलण्याला सुरुवात करतो. थोडंच बोलणार आहे पण मापात बोलणार आहे. बघा, या राज्यामध्ये तुम्ही गेली 20 वर्ष 30 वर्ष झालं ही शर्यत अनुभवताय, तुमचा अनुभव खूप आहे आणि त्या अनुभवाच्या मानाने आमचा अनुभव कमी आहे. पण मी एक नवा युवा शिलेदार म्हणून तुम्हाला काही सांगू इच्छितो आणि तुम्ही मोठ्या मनाने ते माझं ऐकाल अशी इच्छा व्यक्त करतो. पहिला माझा महत्वाचा मुद्दा आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच नियम पाहिजे, मग तो कोणतीही शर्यत असू द्या, मग पुणे जिल्ह्यात असू द्या, सातारा जिल्ह्यात असू द्या, सांगलीत असू द्या, तुम्ही महाराष्ट्रात लॉबी टचला निकाल ठेवला ना, सगळ्या महाराष्ट्रात लॉबी टचलाच निकाल ठेवा. काय होतंय, गावाघरीच नियम बदलतात. तिथं भांडायला गेलं की लोक म्हणतात हे असं नाही ते तसं नाही, आमचा पहिल्यापासून नियम आहे. मग त्या नियमाला काहीच अर्थ राहत नाही. कुठं 14 फुटाची फाटी असते, कुठं 13 फुटाची असते, कुठं 16 फुटाची असते. पण काय होतं की कधी कधी तो बैल आहे आणि तो प्राणी त्याच्याकडून नकळतपणे त्याचा पाय त्याच्यावरती जातो. मग काय होतं की खूप चर्चा होते, 50 वेळा झूम आउट करावा लागतो कॅमेरा, तांत्रिक गोष्टींमध्ये सुद्धा काही बाबी दिसत नाहीत. मग अशा वेळेस खूप प्रेशर निर्माण होतो. त्याच्यामुळे करताना नियम एकच करा, सगळ्यांना नियम एकच. म्हणजे कुठं लॉबी टचला नियम काही काही ठिकाणी वेगवेगळे आहेत, म्हणजे लॉबी टचचे नियम आहेत. आता पुसेगाव सारख्या ठिकाणी लॉबी टचला नियम दिला जात नाही, तरी पण लॉबी टचला निकाल दिला का दिला तुम्हाला माहिती आहे. त्याच्यानंतर कधी कधी असतं की बाबा एक तास पलटी होऊन निकाल नाही. आता आमचा राहतीत एक तास पलटी झालेला आम्हाला निकाल दिला नाही, मान्य केलं. म्हणजे आणि कधी कधी काय होतं, अख्खी गाडी पलीकडच्या तासात गेली तरच निकाल नाही, म्हणजे वेगवेगळे निकाल आहेत. तर एक राज्य एक नियम ठेवा ज्याच्यामुळे आपल्याला फायदा होईल. त्याच्यानंतर पुढचा दुसरा मुद्दा, निकाल. निकाल हा कोणताही अवयव पुढे असेल त्याच्यावरच ठेवा. तर का, कारण काय होतं कधी कधी त्या रेषेच्या जवळ बैलाचा पाय जातो, त्याचं तोंड फार लांब पुढे आलेलं असतं आणि दोन्ही साईडचे कॅमेरे असतात, त्याच्यामुळे दोन्ही बैल शेजारी शेजारी असतात, त्याच्यामुळे त्याचे पाय दिसत नाही. आता पवनसिंग माझं मगाशीच बोलणं झालं की काय होतंय की पाय दाखवताना अडचणी येतात. तो म्हणतोय माझा पाय पुढे, तो म्हणतोय माझा पाय पुढे. अवयव पुढे असेल तर अडचणी येत नाही. तिसरा महत्वाचा मुद्दा, जो आपण बॅनर तयार करतो एखाद्या शर्यतीचा, त्याच्यावर तिसऱ्या माणसाचं नाव ऑफिशियलीच असावं आणि तालुका संघटनेची परवानगी घेतल्याशिवाय त्यांना अधिकृत बॅनर टाकायचाच नाही. म्हणजे काय की जर प्रवेश फी 1000 असेल तर शेवटचं बक्षीस 10,000 ठेवा. त्याच्यानंतर पहिलं बक्षीस हे 100%, म्हणजे 1000 प्रवेश फी असेल तर पहिलं बक्षीस 1 लाख आणि शेवटचं बक्षीस 10,000. आणि त्याच्यामध्ये बक्षीस काही पण असल्या तर 20,000चं अंतर असेल, 15,000चं अंतर असेल, ते ठरवून ठेवा. काय होतंय की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नियम होतात. म्हणजे पहिलं बक्षीस 1 लाख, दुसरं बक्षीस 60,000, म्हणजे अशी तफावत होते की 1 लाखाच्या मैदानाला कशा पद्धतीनं बक्षिसाची रक्कम असू द्या, संपूर्ण महाराष्ट्रात तीच, वेगळं काही नको. त्याच्यानंतर जी गाडीची मैदानं होतात, समजा एखाद्याने HF deluxe ठेवली तर एक शोरूम प्राइस देतात, तर एक शोरूम प्राइसच्या 1% प्रवेश फी ठेवा. म्हणजे HF डिलक्सची किंमत तुम्ही 56,000 रुपये जाता तर 560 रुपये प्रवेश फी ठेवा, नाहीतर गाड्याची बक्षिसं ठेवू नका. आता शेपूट चावायचा सगळ्यात महत्वाचा नियम, ज्यावेळेस बैल अड्ड्यात येतो त्यावेळेस कधी पण शेपूट चावू द्या, कधी पण, तर त्याला शिक्षा करा. म्हणजे काय होतंय, काय काय जण सुट्टीला गेल्यावर शेपूट चावत्यात, काय काय जण तापवताना चावत्यात, काय काय जण तिथं आसपास बघून चावत्यात. म्हणजे ते चावतायत तर चावतातच ना, शेपूट चावणे हा कायदेशीर गुन्हा आहे. तर कुठं पण चावत्या त्याच्यावर बंदी घाला, कुठं पण चावत्या त्याला, कुठं पण. काय होतंय ते चावायचं तर चावतच आहे. मागच्या मैदानात फलटणच्या मैदानात शिवळा ड्रायव्हर शेपूट चावला, अगोदर चावला, चावला तो चावलाच, लाईव्हवर दिसलाच ना, कुठं पण चावद्या. त्याच्यानंतर बैल तापवत्यात. आता माझा पण बैल मारतात, सर्जाला पण मारतात, सुंदरला पण मारतात, सगळ्यांना नियम सारखा, जो मला नियम आहे तो सगळ्यांना. नाहीतर काय होतंय की तोंड बघून निकाल दिले जातात, तोंड बघून. तर ते पहिल्यांदा बंद करा. काय काय होतंय की जे आयोजक असतात ते लोकांना मॅनेज करतात. काय होतंय, मॅनेज करतात आणि मग काय होतं की ह्याचा उदाहरणार्थ आमच्या फलटणच्याच मैदानात बघा, सेमीफायनलला 3 गाड्या पात्र झाल्या. कसं काय झाल्या, म्हणजे अशा पद्धतीनं चुकीच्या गोष्टी होतात. आमच्या रोहित सर आई आजारी होती, त्यांना हृदयविकाराचा झटका आलेला, त्याच्यामुळं माझे मुद्दे ऐका की मुद्दे ऐका, माझा काही तुमच्यावर विरोध नाही. तर तुम्ही उत्तर
जे थांबा की जे मगाशी मुद्दा राहिला, जे म्हणतात आमच्या तालुक्यात मैदान अशी होत्यात, मला त्या दोन्ही मैदानाबद्दल फलटणच्या बोलायचंय की मी वैयक्तिक त्या बैलगाडी मालकांना फोन केले होते. मी हॉस्पिटलला होतो, मम्मीची माझ्या सर्जरी झाली होती. काय नाही म्हणले सर, आमचा निकाल नाही, आम्हाला मान्य आहे. आणि तिथं आयोजकांसाठी मांडले. आमची तालुका कमिटी त्या निकालाच्या विरोधात होती, पण तालुका कमिटीचं आयोजकांनी ऐकलं नाही.
त्यांनी काय आयोजकांची त्यांचे लागे संबंध होते, त्यांनी आयोजकांकडून तो निकाल घेतला. मग ते काम हे जो बैलगाडी मालक ज्या तालुक्यातला आहे त्या तालुक्याच्या अध्यक्षाचा किंवा त्या कमिटीचा आहे. तुम्ही म्हणतात म्हणजे मी माझ्या बैलगाडी मालकाने बाहेरच्या तालुक्यात जाऊन धिंगाणा घालायचा, तिथं घाण करायची आणि माझ्या तालुक्यात मैदानं चांगली होत्यात, ती बोलायचं काम नाही. ते काम तिथल्या कमिटीचंच आहे. त्या कमिटीने त्या बैलगाडी मालकाला सांगितलं पाहिजे तुझा निकाल चुकीचा आहे, तू विनाकारण तिथं भांडू नको.
होतंय काय माहितीये का रोहित सरांनी,
फक्त आता या विषयावर प्रत्येक ठिकाणी जिथं रणजित सर चुकले, जिथं बरोबर आहे त्यांच्या पाठीशी मागं उभा आहे मी, जिथं चुकले तिथं कडाडून विरोध केला. मग आम्ही का आमच्या तालुक्यातल्या माणसाला विरोध करायचा का? तुम्ही म्हणताय की आमच्या तालुक्यात मैदानं चांगली होत्या, मग तुम्ही जा तुमच्या तालुक्यातली लोक दुसऱ्या तालुक्यात जाऊन घाण करणार.
बरोबर आहे तुमचं म्हणणं मत आहे, मी तुमच्या मताशी सहमत आहे. पण काय होतंय माहितीये का, जिथं आयोजक आहे त्यांच्या रेटारेटी होते. म्हणजे काय की आयोजकच ऐकत नाही. उदाहरणार्थ आनंदा पैलवान, आता त्यांचं मी नाव घेऊन बोलतो, स्पष्ट बोलतो, रेटऱ्याच्या मैदानात त्यांच्या बैलावर टॉर्चर मारलं होतं. पण मी किती ओरडलं, सुनील मोरे साहेबांपाशी गेलो, किरण बिसे साहेबांपाशी गेलो, माझं ऐकानाच कोण, ऐकानाच कोण, नाहीच चावला. आपा म्हणायचं नाहीच चावला, तो ड्रायव्हर मान्य करतोय चावला. म्हणजे असं होतंय की काय होतंय की मोठ्याचं ज्यावेळेस काही गोष्टी होतात सगळ्यांना मान्य करा. रणजित सराचं चुकलंय ना तर चुकलंय, सगळ्यांना नियम सारखाच, हा नियम वेगळा नको. म्हणजे काय, महान भारत केसरीला आबांची गाडी ती लॉबी होती सेमीला, तिथं वेगळा नियम आणि राटणीच्या मैदानात माझी मोहिलच्या गाडीला वेगळा नियम. हे का? म्हणजे सगळ्यांना नियम सारखा असू द्या. म्हणजे कोणी इथं मोठा नाही, संघटनेपेक्षा मी पण मोठा नाही, कुणी पण मोठा नाही. कारवाई माझ्यावर झाली तर सगळ्यांवर सेमच झाली पाहिजे. काय होतंय की प्रत्येकाला वेगवेगळ्या नियमातून पाहिलं जाते. आपल्याला जर ही क्षेत्र टिकवायचं असेल तर सगळे समान पाहिजे. एक लीगल ऍडवायझर ठेवा संघटनेचा, लीगल, जेणेकरून जर काही अडचण झाली तर त्याला तुम्ही कंप्लेंट करू शकता. होतंय काय की आपण चांगल्या मनानं समजून करायला जातो. आता त्या दिवशी नेवरी मैदानात पण मला वाटत होतं बबलू चाच्यावरती कारवाई करावी. मी विलास पैलवानांना पण म्हटलं होतं आपण जाऊ, पण बरेच जणांचं परत बबलू चाच्याचे वगैरे वगैरे फोन आले, सर नको, एवढ्या वेळेस माफ करा, एवढ्या वेळेस माफ करा. विषय तो तिथं झाला. पण त्याला जर लिगल कमिटी असती, मी अर्ज केला असता, डायरेक्ट ऍप्लिकेशन केलं असतं तर ते झालं होतं. पण काय म्हणतोय की बबलू चाचा म्हणला की विठ्ठल नानानं त्या पारे मैदानात पण चावलं होतं. पण ज्या त्या वेळेस जी ती कारवाई झाली तर बरं आहे ना, मग मागचं उकरून काढून काय उपयोग आहे का? नाही. जर लिगल ऍडवायझर जर ठेवला एखादा, आपण तालुक्याच्या वतीनं नाही ठेवलं तर राज्याच्या वतीने एक लिगल ऍडवायझर ठेवला, त्यांनी जर रीतसर पुराव्यानिशी जर सिद्ध केलं की या बैलगाडी चालकाने शेपूट चालला, करा ना त्याच्यावर कारवाई. मग तो कोणी पण असू दे, मोठ्याचा ड्रायव्हर असू दे किंवा छोट्याचा ड्रायव्हर असू दे. त्याच्यामुळं ज्या काही गोष्टी करायच्या त्या महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांना समान करावा. याच्यात कोण मोठा नसावा, कोण छोटा नसावा. काय होतंय, समालोचकांची नाव असतात स्टेजवर दोन, बसलेले असतात चार, काय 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 करतात म्हणतात नाही पहिल्यांदा ऑनलाईनच्या चिठ्ठ्या काढू पाच, पहिल्यांदा ऑनलाईनच्या चिठ्ठ्या काढू पाच. अरे का बाकीच्या चिठ्ठ्या पण काढ की, म्हणजे असं का त्याच्यात चार बोगस आणि एक तुझी, हे चुकतंय. त्याच्यानंतर अजून एक आपण नियम जो ठरवलाय की बैल एकदाच पळवायचा.
बैल एकदाच पळवायचा मला पण मान्य आहे, सगळ्यांना मान्य आहे. मात्र काय की जी नोंदणी करताय आपण ना ती 11 वाजेपर्यंत करा. काय होणार की समोर मोहिल शेडदुमाची चिठ्ठी निघली, मोहिलनं चिठ्ठी टाकली काय तिथं दुसरा कोण जाणारच नाही. माझ्यासारखा एखादा जाईल डेअरिंग करेल, चल हार तर हार, जीत तर जीत, पण दुसरा जाणार नाही. तर जी नोंदणी करायची ती त्याला एक सर्टन टाइम ठेवा आणि त्याच्यानंतर नोट काढा, मग मजा येईल. नाहीतर काय होतंय मग त्याच्या 3 चिठ्ठ्या टाकू द्या, आयोजकांचा फायदा होईल. किंवा मोहिलच्या गटात नाही चिठ्ठी निघली वा दुसरीकडे हात, तो काय करतो जोपर्यंत मोहिलची निघत नाही तोपर्यंत तो हाणतच नाही. आणि मग काय होतंय की मग त्याला चुकून, मग मोठ्या चिठ्ठ्या निघाल्यानंतर मोठ्या गाड्या आल्यानंतर बाकीच्या बैलगाडी मालक गाड्या चुकणार नाही. तर एक तर काहीतरी नियम ठेवा किंवा आदल्या दिवशी सगळ्यांची ऑनलाईन नोंदणी पूर्ण करा, म्हणजे उद्या कुठल्या गटात कोण येणार आहे हे कुणालाच कळणार नाही. आणि नाव नोंदणी करताना हे एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या नावानं संघटनेनं तुम्ही रजिस्ट्रेशन केले त्याच नावानं चिठ्ठी नोंदवा आणि त्यानं तीच त्याचीच बैल पळवायची. म्हणजे मध्यंतरी मी पण मोहिलची जिरवण्यासाठी मी पण दुसऱ्याच्या चिठ्ठ्या घेतल्या, पण काय उपयोग नाही, त्याच्यात यश काही मिळत नाही. म्हणजे काय होतंय की सपोज आई तुळजाभवानी प्रसन्न अंकिता रणजित निंबाळकर ही चिठ्ठी निघली तर त्या चिठ्ठीवर माझीच बैल पडली पाहिजे. जसं मुंबईमध्ये असतं, एकदा बैल एखाद्या व्यक्तीच्या नावावरती पळला की तो दुसऱ्याच्या नावानं पळत नाही, तर त्याच्या चिठ्ठीवर त्याचीच बैल पळू द्या, त्याचा पैराकारी दुसरा असू द्या. आणि गाडीची नोंद करत असताना रजिस्ट्रेशन सपोज दिलंय की गौतमबाईंची माझी चिठ्ठी, तर दोघांची नावं पावती लावा, जेणेकरून पुढच्याला बी कळेल की आपल्या गटात कोण आहे, तो फायदा होईल. आणि काय होईल की आयोजकांना पण फायदा होईल, एखादी गाडी चुकवताना पण फायदा होईल. पण होतंय काय की मग त्यानं चिठ्ठी टाकली की दुसरा कोण चिठ्ठी टाकणार नाही, मग 1 वाजेपर्यंत चिठ्ठ्याच पडणार नाही. सांगायला लागतं मोरेंना, अरे चिठ्ठ्या टाका, अरे चिठ्ठ्या टाका, चिठ्ठ्या टाका. मग तो एकटाच बिचारा पळतो आणि म्हणायचं मग त्याची चर्चा होती चिठ्ठीच टाकली नाही. मग काय करतात आयोजक, 2-4 चिठ्ठ्या काढतात, त्याला पळू द्या म्हणतात, 2-4 पळू द्या म्हणतात, मग बाकीचे येतात. त्याच्यामुळं सगळ्यांना समान न्याय ठेवा. हा, भूक तर तुम्हाला पण लागली आहे, पण ही महाराष्ट्राची भूक आहे आणि याचा निकाल झाला पाहिजे, त्याच्यासाठी मी बोलतोय. तुम्ही मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट, एक मिनिट, महत्वाचं. तुम्ही सगळा उपदेश दिला आम्हाला मान्य आहे. आपण सुद्धा तसं वागायचं.
हा
त्याचं मी तुम्हाला उदाहरण देतो. रात्रीच्या मैदानात तुमच्यामुळं अंधारात फायनल झाली, तुमच्यामुळं आणि मोहिलमुळं, हे मान्य. एक मिनिट थांबा, बोललो. रात्रीच्या मैदानात तुम्हाला निकाल दिला नव्हता, बरोबर आहे. आम्ही सगळे होतो, जीवनदार होता, जावेद भाई होते, सगळे होते. त्या मैदानात तुम्ही निकाल मान्य केला नाही. तुम्ही झुपून गाडी खाली आणली, उजेड होता, बरोबर आहे का? तात्या तुम्ही पण होते, उजेड होता. ऐका एक मिनिट. त्याच्यानंतर तुम्ही गाडी खाली आणली, आम्ही विरोध केला, तुमची गाडी पळून नाही दिली, पण तुम्ही वर जायला पाऊण तास लावला, अंधार झाला, अंधारात फायनल झाली. आमचा असं म्हणणं आहे, मी तुम्हाला काय वैयक्तिक बोलत नाही, आपण सुधारलो तर बैलगाडा क्षेत्र सुधरल.
हा बरोबर.
स्वतः वैयक्तिक सुधारा, स्वतःने आपल्यात बदल केले तर समोर बदल होणार आहे.
तुमचं ऐका ना, म्हणून तुम्हाला मी म्हटलं ना की महान भारत केसरीच्या मैदानात वेगळा निकाल आणि राहटणीच्या मैदानात वेगळा निकाल, हे कुठं थांबलं तरी पाहिजे ना.
ह्याला थांबलं पाहिजे. निंबाळकर सराच्या गाडीला वेगळा नियम, आबांच्या गाडीला वेगळा नियम, हे का? मग रणजित सर पण बांधणार ना, तिथं आम्हाला निकाल दिला म्हणजे इथं सराला द्या ना. सरांना काय गोडं मारलंय कुणाचं? सरांना काय गोडं मारलंय? त्याच्यामुळे सगळ्यांना नियम सारखे द्यावा. नियमामध्ये कोणीही वरचा नको, खालचा नको. मग माझी गाडी लॉबी असेल तर मी मोठ्या मनानं जाईल. जर मी इथून पुढे संघटनेच्या विरोधात कधी जरी वागलो तर मला दोषी ठरवा, पण मी एखाद्याची चूक दाखवून दिली आणि त्याला जर तुम्ही शासन नाही केलं तर मग बघा, म्हणजे जर एखादा मोठा चुकला तर त्याला तोच नियम, लहान चुकला तरी त्याला तोच नियम. लहान तोंडी मोठा घास घेतला, जास्त बोलला असेल तर विकास सर माफ करा, पण कडू अगोदरच कडू असलेलं बरं असतंय. ठीक आहे.